हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता आम्ही निघालो बागेत फटाके उडवायला. तर चला मी दाखवते तुम्हाला. तिकडं दादा निघालाय बघा, ते फटाके उडवणार आहे. पक्षी येतात ना द्राक्षाला, द्राक्ष खायासाठी, ते खराब करतात टोच मारून, म्हणून आपल्याला फटाके उडवायचे आहे. तुम्हाला दाखवते. इकडं बाग आहे बघा, आपली बाग आहे, ट्रॅक्टर आहे आपला. आणि ते ना तिथं फटाके उडवते बघ, दिसतोय का? चिमणी उडली बघ तिकडं, झाडा बसलं तिकडे. एकच बा
टेस्टिंग.
चला, असं आम्ही टेस्ट केलं. पक्षी उडायला दिसला तिकडे, चिमणी झाडावर बसली. हे आपली बाग आहे मित्रांनो. इकडे दादा गेला.
झाड
हा, आता आपण ना असं खुरटले बघा खाली, ते आता पाणी द्यायचं आहे उद्या. आता आपण ना इथं द्राक्ष बघू शकता बघा मित्रांनो, मोठी झाले द्राक्ष आता. बघितले का द्राक्ष आहे मस्तच. टॉमी, ए टॉमी गेला. अशी आपली बाग आहे द्राक्षाची. हे बघा दुसरा फटाके घेऊन आला बघा. चला अजून एक आपण फटाके उडवून बघूया. टेस्ट करायचं चालू आहे, आवाज किती येतोय ते. इथे आपला ट्रॅक्टर आहे बघा मित्रांनो, दिसतोय ट्रॅक्टर सावलीला लावला इथं. इथं फटा फटाके लावायला लागले बघा ते.
जोरात आवाज येतो. झालं असं. आपण दोन फटाके उडवले, आवाज जोरात येते. आपली बाग आहे बाबा मित्रांनो सगळी. तुम्हाला आणि एकदा द्राक्ष दाखवते. द्राक्षे दिसत का? मोठी झालेत आता आपले द्राक्षे. इथं फुलाचे झाड आहेत. फुलाचे झाड आहेत आपल्या. हे आंब्याचं झाड आहे घराजवळचं. इथं आंबे लागलेले दाखवते तुम्हाला. कैऱ्या आहेत छोट्या छोट्या. असे भरपूर कैऱ्या आहेत बघा. दिसते तुम्हाला. इकडं आपण गुलाबाचे झाड लावलेत बघा. हो, इथं दिसते हे आपलं गुलाबाचे झाड. ते तीन झाड आहेत, एक दोन तीन चार झाड आहेत तिथं गुलाबाचे झाड आहेत. असं. आणि एकदा मी तुम्हाला द्राक्ष दाखवते. ही द्राक्ष आपली, भरपूर द्राक्ष आहेत बघा. द्राक्ष द्राक्ष <laughs> मस्तच आहेत. तर चला मित्रांनो, मी आता इथं थांबते. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, bye bye.